वार्ना न्यूज मराठी व्यास विश्वासार्ह बातमीचा सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना मारहान कोल्हापुरातील पत्रकार संघटनेची दसरा चौकात उग्र निदर्शने दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना शिवसेनाचा शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजे खान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचे कोल्हापुरात तीव्र पडसाद उमटले महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ कोल्हापूर प्रेस क्लब आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने दसरा चौकात उग्र निदर्शने करून पत्रकारांनी राजे खान जमादार यांचा निषेध नोंदवला सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दसरा चौकात जमलेल्या पत्रकारांनी जोरदार निदर्शने करत राजे खान जमादार यांना शिवसेना जिल्हा प्रमुख पदावरून हटवण्याची मागणी केली जमादार यांना अटक करून यावेळी तानाजी पवार यांनी घडलेली घटना निंदनीय असून सकाळ वृत्तपत्र समूहाने याची गंभीर दखल घेतल्याचे सांगितले महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी झालेल्या घटनेचा निषेध नोंदवताना मुरगुड पोलीस ठाण्याने याबाबत गुन्हा दाखल केल्याबद्दल समाधान व्यक्त केले कोल्हापूर प्रेसचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी पत्रकारांना झालेल्या मारहाणीचे प्रकार खपवून घेणार नसल्याचा इशारा दिला या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे जिल्हा सचिव नवाब शेख जिल्हा संघटक विनोद नाझरे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अनिल पाटील कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बाजीराव फराकटे राज्य मराठी पत्रकार संघाचे शहर संघटक सागर शेरखाने शहर उपाध्यक्ष फरीद शेख रोहन बिवगुंडे राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बकरे सुशांत पोवार आदम फकीर एन एस पाटील निरंजन पाटील अभिजीत उकेरीकर संग्राम काटकर मोरे लोकमतचे विश्वास पाटील सकाळचे सुनील पाटील गौरव डोंगरे लुमाकांत नलवडे आदी उपस्थित होते प्रकाश निराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेकांत जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो पत्रकारांच्यावर जीव घेणं हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा दबावावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस ह्या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्यावरून होताना दिसत आहे आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल आज कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती राजर्षी शाहूंच्या नगरीमध्ये जर असा प्रकार होत असेल की एखाद्या पत्रकाराला बातमी लावली म्हणून त्याचं फोटोशूट देऊन त्याला लातामुख्याने मारहाण करणं हे शोभणारं नाही आहे ना कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेला त्यामुळे कोल्हापूरच्या नेत्यांनी या यापेक्षा गुंड प्रवृत्तीच्या राजकारण जमादारला पदावरून ताबडतोब भागपट्टी करावी अशी आम्ही कोल्हापूरच्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं मागणी करतो आणि याबाबत असा पुन्हा प्रकार घडू नये याची नोंद पत्रकार सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि याबाबत संरक्षणात्मक सुद्धा करायला पाहिजे आणि यामधून मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मी यामध्ये कौतुक करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली आणि जर दिवसेंदिवस असे प्रकार व्हायला लागले तर मी पोलिस पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो की आम्हाला पत्रकार बांधवांना तुम्हाला पण तुमचे लायसन्स द्यावे लागतीलच आहे कारण आम्हाला पण आमचे कुटुंब आहेत आम्हाला पण आमचा जीव आहे तर या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो राजकांत जमादर यांची हकालबट्टी करण्याची आम्ही मागणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तुम्� शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे मी करणार आहोत now and press the bell icon never miss an update